डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान स्तंभ विटंबना निषेध करून जालना जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परभणी येथील संविधान प्रतिकृती अज्ञात माथेफिरूकडून तोडफोड करण्यात आली. त्या हरामखोराला तपास करून कठोर शिक्षा देण्यात यावी या संदर्भात जालना कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आले. यावेळी बहुजन युवा नेते महेंद्र रत्नपारखे आदी मोठ्या संख्येत यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्टर महामाया न्यूज जालना.
जिल्हाधिकारी कार्यालय आहे. कालच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व संविधानप्रेमी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जमलेलो आहोत. काल जे भारतरत्न डॉक्टर साहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरली संविधानच्या प्रेतवर जे माथे फिरून दगडफेक केली, त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे सगळे जमलो आहोत. तर शासनाला आमची विनंती आहे की त्याला कठोर ते कठोर शासन करावे व या मागचा त्याचा काय हेतू आहे या संदर्भात आम्ही सर्व जमलो आहोत. यावेळेस बॉबी साळवे, अमित साळवे, अजय आढाव, बंटीबाई साळवे, बंटी इंगळे, बंटी बडगे, बंटी गायकवाड, राजू शिंदे, रोहित साळवे, ॲडव्होकेट शालेंद्र साळवे, वैभव इंगळे व चिंटी रत्नारके व समस्त भीमसैनिक आम्ही येऊन इथं निवेदन दिलेलं आहे.